शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना देखील वेतन देण्यात यावे, घरभाडे भत्ता देण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी ऐन सणासुदीच्या आणि गणेशोत्सवाच्या तोंडावरती एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे अस्त्र उपसले आहे. कालपासूनच धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश एसटी कर्मचारी हे आंदोलनात सहभागी झाले आहेत. यामुळे प्रवाशांना देखील याचा फटका बसलेला आहे. खाजगी वाहनाचा आधार घेत अधिकचं भाडं देऊन प्रवास करावा लागतो आहे.
प्रमुख वेतनाची मागणी आहे आमची. राज्य सरकारला 2016पासून वेतन आयोग लागू केलेला आहे, सातवा वेतन आयोग राज्य सरकारने त्यांना 2016पासून लागू केलेला आहे. आमची मागणी सन 2016पासूनची आहे, एसटी कर्मचाऱ्यांनाही वेतन आयोग लागू करा. परंतु अद्याप 8 वर्षाचा कालावधी उलटलेला आहे, परंतु अद्यापही राज्य शासनाने एसटी कर्मचाऱ्यांना न्याय दिलेला नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या संपूर्ण जनतेला न्याय देत असताना एसटी कर्मचाऱ्यांनीच असं काय घोडं मारलं आहे सरकारचं, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही. ही एक तीव्र भावना एसटी कर्मचाऱ्यामध्ये असल्यामुळे आज आम्ही हे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे.